छत्रपती संभाजीनगरमधून धक्कादायक बातमी समोर येते. मेकअप करताना गर्भवतीच्या पोटात सेफ्टी पिन गेली. सहा महिन्यांच्या गर्भवती महिलेच्या पोटात पिन गेली. बाळाच्या जीवाला धोका असल्यानं इंडोस्कोपीद्वारे पिन काढण्यात आलेली आहे. बारा तास महिलेच्या पोटात ही पिन टोचत होती. तर छत्रपती संभाजीनगरमधून ही बातमी, मेकअप करताना गर्भवतीच्या पोटात सेफ्टी पिन गेल्यानं सहा महिन्यांच्या गर्भवती महिलेच्या पोटात सेफ्टी पिन गेली. बाळाच्या जीवाला धोका असल्यानं इंडोस्कोपीद्वारे ही पिन काढण्यात आलेली आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विजय चिडे. विजय, या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच हा प्रकार जो आहे तो छत्रपती संभाजीनगरमधील आहे. मेकअप करत असताना जे आहे ते महिलेच्या पोटामध्ये जे आहे ते एक पिन गेल्याचे पाहायला मिळाले. त्यामुळं सहा महिन्याची महिला जी आहे ती गर्भवती, त्यामुळे तिच्या पोटामध्ये असणाऱ्या बाळाला जो आहे तो धोका या पिनीमुळे निर्माण होत होता आणि त्यामुळे आता त्या महिलेला जे आहे ते शासकीय रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. त्यानंतर इंडोस्कॉपीद्वारे जे आहे ते आता ही पिन जी आहे ती बाहेर काढण्यात आली आणि त्यामुळे आता महिलेचा आणि तिच्या बाळाचा दोघांचा जीव जो आहे तो आता वैद्यकीय डॉक्टरांनी वाचवल्याचा पाहायला मिळत आहे.
जी
कारण मेकअप करत असताना सदरी महिला जी आहे ती पिन जी आहे ती तोंडात ठेवली होती आणि त्यानंतर ती पिन जी आहे ती थेट अन्ननलिकेद्वारे जे आहे ते बाळाच्या गर्भापर्यंत गेली होती आणि त्या बाळाला देखील पिन जी आहे ती टोचत असल्याची माहिती वैद्यकीय डॉक्टरांकडून देण्यात आलेली. मात्र आता बारा तासानंतर जे आहे ते आता महिलेचं ऑपरेशन करण्यात आलेलं आहे, इंडोस्कॉपीद्वारे ऑपरेशन करण्यात आलं आणि ती पिन जी आहे ती आता बाहेर काढण्यात आली आणि यामुळे आता महिला आणि तिचं बाळ दोन्ही सुखरूप आहे.
जी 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 धन्यवाद विजय तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.